प्राप्त केली आहे. निखिल पारकर बॅक टू पव्हिलियन.
सुरतमध्ये लाईव्ह मॅच चालू आहेत, आर के चषक.
Thank you, thank you D J. Nizampur विभागातील प्रत्येक कुटुंबातील सुख दुःखाचा साथीदार, अर्थातच प्रत्येक गावामध्ये आवडीनं घेतलं घेणारं नाव म्हणजेच गणेशभाई समेळ, सर्वांचे लाडके भाई.
तो आल्यावर बिना आणायचा प्लेअर आणायचा आहे.
अर्थातच गणेश काका, आपलं या चषकादरम्यान हार्दिक स्वागत आहे. आपण आलात त्याकरिता आपले मनपूर्वक
बिना आणायचा एक प्लेअर
या मॅच बघायला लाईव्ह मॅच चालू आहे.
आभार. यानंतर पुढील सन्मानाकडे जायचं आहे.
आर के चषक लाईव्ह टाकलं तर येऊन जाईल.
मी विनंती करतोय एलवडे गावचे सुपुत्र आदरणीय मनोजभाई सावंत यांना आपण यायचं आहे.
ना मला विलास सूर्याच्या टीम मध्ये विलास सूर्य आणायचा.
निजामपूर विभाग प्रमुख शिवसेना शिंदे गट आदरणीय मनोजभाई सावंत यांचा आपण सन्मान करतोय. पुढचा मी हा सन्मान करण्याकरता विलासजी अंबिके आपणास विनंती करतो. आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करायचा आहे. विलासजी अंबिके, निजामपूर विभागातील आणखीन एक राजा माणूस, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आवर्जून उपस्थित राहणारे आदरणीय मनोजभाई सावंत यांना मायेची आपुलकीची शाल, सोबतच या आरके चषकाचं गोड आठवण ठेवणारं स्मृतिचिन्ह आरके मित्रमंडळाच्या वतीने. धन्यवाद मनोज काका, आपण देखील आलात, आपले देखील मनपूर्वक आभार. यानंतर आपले मोठे बंधू मनोज सावंत यांच्या पावलावरती पाऊल ठेवत प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये अग्रगण्य, क्रिकेटमध्ये प्रत्येक लीग मध्ये ज्यांचा संघ
जा पाटी जा, मावशी नेलं तिथे जा, तिथं जाऊन ये लगेच.
आवडीने अव्वल स्थानी सातत्याने असतो अशा आयुष्य फायटरचे संघ मालक आदरणीय मंगेशभाई सावंत यांचा पुढील सन्मान आपण करतोय.
जा तो बघ तिथे जा, त्या झाडाजवळ जा, मावशी नेलं ना तिथे जा आणि लगेच ये जा. जा त्या झाडाजवळ.
सातत्यानं क्रिकेटला शंभर देणारे आणि एलवडे मित्रमंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय मंगेशभाई सावंत यांचा सन्मान करण्याकरता मी आरके मित्रमंडळाला विनंती करतोय.
नाही तर इथे जा, बघ इथे जा, या झाडाच्या पाठी जा, इथे ते काका बसले तिथे जा पाठी. काय रे अबा इथे जा पाठी जा.
आदरणीय सुमित गणपी साहेब सोबतच
गाववाला थोडं गेलो काय
मी नाही चहा पित.
गाडी बाहेर आहे.
यांना आपण करतोय माईची आपुलकीची उबदार शाल.
त्यांनी काय केला?
Back to
कर इथे.
चहा प्यायला जरा बरं वाटतं.
बंद कर ते, बंद कर, कसं तरी होतंय.
सोहम राणे बोरिवलीचा वंडर बॉय आज चित्रांच्या
हा
तुला आई माझी गोष्ट सांगू काय?
नावावरती आलाय. नुकताच आपण पाहिलं दीपक शाह मेमोरियल ट्रॉफीमध्ये या खेळाडूने बोरिवलीचा एक उदयोन्मुख आणि हृदयांकित खेळाडूचा पुरस्कार त्यांच्या नावावरती आपल्याला पाहायला मिळाला.
इथंच या, आम्ही इथंच बसलोय. तुझा पार्सल आणाय पाठव ना कुणाला तरी पोराला.
टीमला पहिला फलंदाज बाद झाला.
मग काय कपात इथं बसून पियायची तर या ओम्याला पाठव ना, इथं भेटते बाहेर.
शुभम मैदानाच्या आतमध्ये, चेंडू मैदानाच्या दिशेने बाउंड्री लाईन वरती, इथे झेल कंप्लीट होऊ शकलेला नाहीये.
हा हा गेलं.
काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं बाउंड्री लाईन वरती. राज गोठणकर त्या ठिकाणी पाहायला मिळाला. आपला दिल जर आवडला असेल तर राज गोठणकर साठी टाळ्या होत्यात मित्रांनो. काय बाउंड्री लाईन वरती फिल्डिंग केली गेली. खरं तर मला राज गोठणकर आणि जयदीप पोंगले याची आठवण झाली होती. काल मी विचार केला होता राज गोठणकर इथे टक्कर झाली होती आणि एजाज कुरेशी आणि राज गोठणकरची आठवण कालच निश्चित झाली होती आणि राज गोठणकर आलाय.
आता येईल, आता येईल.
त्या फलकावरती धावा पाच बनल्या. सोहम राणे पुढचा बॉल ओव्हर विकेटने. यावेळेला लोअर फुल टॉस ऑन साइडला, चेंडू सीमारेषेच्या बाहेर. शुभम जाधवच्या बॅटमधून षटकार.
हो बसा, आम्ही आलो. नाही या, चला मग.
नाही नाही जा.
इकडे मागे बसू आता, कंबर धरायला.
Thank you. Soham राणेवरती हल्ला. संघाची धावसंख्या अकरा, इलेव्हन ऑन the board. Dinesh Lad sport foundation साठी सातत्याने लेदर बॉल चांगल्या दर्जाचा खेळताना पाहायला मिळतो. आगामी कालावधीमध्ये मुंबई प्रीमियर लीग देखील सोहम राणे खेळताना पाहायला मिळेल. त्याच्यावरती हल्ले चढवल्यात हलक्या हाताने एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक तैनात आहे, सिंगल मिळेल. एकेरी धाव येत असताना पाहायला मिळते. एकंदरीत बारा बनलेल्या पाहायला मिळाल्या. ट्वेल्व आणि बोर्ड, बारा धावा धावफलकावरती आहे. सोहम राणे पहिलं षटक हाताळतोय. बोरिवलीतील एकंदरीत हा संच तुम्ही मैदानाच्या आतमध्ये पाहत आहात.
चहा पियाला.
लोकल बॉईज बोरिवलीतील आणि सातत्याने चांगले क्रिकेट यांच्या माध्यमातून पाहायला मिळालंय. बारा बनल्यात. यावेळेला बॅटची लिडिंग एज, कॅच ऑफ. सचिन काटकर गेले अनेक वर्ष मुंबईच्या चेंबूरच्या घाटलाचा हा खेळाडू सातत्याने चांगलं क्रिकेट खेळत असताना पाहायला मिळाला. माहुलगाव त्याचा झेल इथे ड्रॉप झालेला पाहायला मिळाला. सचिन काटकरला जीवदान. पहिल्या बॉलवरती कॅच ड्रॉप, धावफलकावरती बारा. पहिल्या षटकाचा खेळ संपला.
सर
सुरतमध्ये लाईव्ह मॅच चालू आहे, आर के चषक.
चला पुढील सन्मानाकडे वळतोय. मी या ठिकाणी आमंत्रित करेन शिरवली ग्रुप ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच तथा रायगड जिल्हा नाभिक संघाचे सन्माननीय सचिव आमचे मार्गदर्शक आदरणीय सुरेंद्रभाई पालांडे यांना मी आमंत्रित करतोय व्यासपीठावरती.
बघा मित्रांनो, सर्वांना लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट. नवीन असाल तर एस के ऑफिशियल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
त्यांचा सन्मान आपण पुणे आर के मित्र मंडळाच्या वतीने करतोय.
भरपूर मोठी टुर्नामेंट असते सुरतमध्ये, दोन दिवस ही संक्रांतीच्या टायमाला चौदा पंधराला.
तर हा सन्मान करण्याकरिता मी विनंती करतोय आदरणीय नरेशजी सावंते आणि भरतजी रणपिसे आपणा दोघांना आपल्या शुभ हस्ते आपण आमच्या शिरोली गावचे सद्गृहस्थ आदरणीय सुरेंद्रभाई पालांडे मायेची आपुलकीची उबदार शाल सोबतच आर के चषकाचं स्मृतिचिन्ह देऊन आपण त्यांचा करतोय सन्मान.
शुभम जाधव आणि सचिन काटकर खेळतोय. ओपनच्या ओपनच्या मॅचेस चालू झालेले आहेत आता. डे नाईट मॅच टुर्नामेंट आहे.
धन्यवाद भाई, आपण देखील आला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पुढील सन्मानाकडे वळतोय चासगावचे सुपुत्र आदरणीय विनोदजी ठुले साहेब. प्रथम क्रमांकाचं चषक ज्यांच्या माध्यमातून आम्हाला लाभलंय ते आमचे नाते आदरणीय विनोदजी ठुले साहेब यांचा आपण पुढील सन्मान करतोय. मी विनंती करतोय विनोद दादा ठुले आपण व्यासपीठावरती यायचंय. आपले मोठे बंधू संतोष दादा ठुले यांच्या पावलावरती पाऊल ठेवत प्रत्येक सामाजिक कार्यकर्ता कार्यामध्ये ज्यांचा आवर्जून सहभाग असतो असे विनोद दादा ठुले यांचा आपण व्यासपीठावर करूया सन्मान. Back to cricket.
Devraj Lad पहिला बॉल आणि इथे विकेटच्या मधोमध आपटला होता. ऑन साईडला उकरण्याचा प्रयत्न. शॉर्ट फाईन लेगला क्षेत्ररक्षक थर्ड यार्ड सर्कल मध्ये जे टिमण्यात आलाय तुषारच्या माध्यमातून. आणखीन एक धक्का, शुभम जाधव बाद.
शुभम जाधव आउट झालेला आहे.
Thank you thank you. पुढील सन्मानाकडे वळतोय. या ठिकाणी एका ठोळे बंधूंना मी व्यासपीठावरती आमंत्रित करतो. आदरणीय मनोजजी ठोले साहेब, आपण यायचंय. आपला देखील सन्मान आर के चषकाच्या वतीने केला जाणार आहे, आर के मित्र मंडळाच्या वतीने केला जाणार आहे.
सुरतमध्ये टुर्नामेंट आहेत लाईव्ह, आर के चषक नक्की बघा यूट्यूबला जाऊन.
माणगावचे आणखीन एक सदग्रस्त आर के चषकाकरता सातत्याने ज्यांचं सहकार्य असतं, माध्यमातून या सदग्रस्तांचा करूया आपण सन्मान.
भरपूर मोठी टुर्नामेंट असते दोन दिवस, चौदा पंधराला.
आदरणीय राहुल दाबेकर आणि प्रवीण अंबिके यांना दोघांना विनंती करतोय की हा सन्मान आपण करायचा आहे. आदरणीय मनोजजी ठोले साहेबांचा मायेची आपुलकीची उबदार शाल, महाराष्ट्राचं महावस्त्र तथा आर के चषकाची गोड आठवण ठेवणारं स्मृतिचिन्ह देऊन आपण करूया सन्मान आदरणीय मनोज दादा ठोले यांचा.
शुभम जाधव आता आऊट झालेला आहे. सचिन काटकर स्ट्राईकला नाही.
आमच्या आर के मित्रमंडळाच्या वतीने केला जातो हा सन्मान. धन्यवाद मनोज दादा. यानंतर पुढील सन्मानाकडे वळतोय. मी आमंत्रित करतोय आदरणीय संतोषजी बोरकडे साहेब यांना, त्यांचा देखील व्यासपीठावरती आपण करूया सन्मान. नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल झालाय. चला जाऊया क्रिकेटकडे पुन्हा एकदा.
स्कोरकार्ड वरती बारा बनलेले आहेत. बॅटर मैदानाच्या आतमध्ये दर्शना पाहायला मिळतोय. चेतन घरत पहिलाच बॉल हवेमध्ये क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली अगदी अफलातून कॅच इथे पाहायला मिळालाय. धावता झेल अगदी उत्तमरित्या टिपला. फलंदाज आला चेतन आणि तसाच माघारी परतला. फलंदाज बाद. Thank you. युवराजने मागील दोन बॉलवरती दोन विकेट प्राप्त केलेल्या पाहायला मिळाल्या. धावफलकावरती बारा बनल्यात. मृणाल वरसोलकर नवीन बॅटर मैदानावरती येतोय. मागील एक षटकारावरती एक झेल टिपण्यात आला होता. आर के स्पोर्टच्या माध्यमातून शंभर रुपयाचा कॅश प्राईज आलाय. प्रकाश यशवंत गावडे, खरं तर गावडे काका गेल्या दोन दिवसांमध्ये आमच्या सोबत आहेत आणि त्यांचे चिरंजीव आणि काका हरलेच नाही आणि हल्लेही नाही आणि हरलेही नाही. गेले पंधरा वर्ष सातत्याने आमच्या सोबत आहेत. परंतु एक बाब आहे काकांची की गुणलेखन गुजरातीमध्येच करतात, त्यामुळे आज त्यांना रिटायरमेंट देण्यात आली आहे गेल्या दोन दिवसामध्ये. धावफलकावरती धावा बारा बनलेल्या आहेत. शंभर रुपयाचा कॅश प्राईज मात्र आर के स्पोर्टच्या माध्यमातून आलाय. प्रकाशजी, आपण हा झेल टिपला, कॅश प्राईज तुम्हाला देण्यात येईल. धावफलकावरती बारा बनलेले आहेत. मृणाल वरसोलकर मैदानावरती दाखल झाला.
पुढचा बॉल, आणखीन एक सफलता, विकेट हॅट्रिक. खुल्या गटाच्या सामन्यांमध्ये जिथे पहिला खेळाडू गोलंदाज देवराज लाड याच्या नावावरती विकेट हॅट्रिकचा कारनामा. मृणाल बरसोलकर आला आणि तसाच गेलाय बाद.
Thank you thank you D J master. पुढील सन्मानाकडे मी वळतोय. त्या ठिकाणी या सर्व मान्यवर मंडळींना माणगाव ते सुरत असं सुखरूप प्रवास करण्याकरिता ज्यांचा हातखंडा राहिलाय, शिवसेनेचे युवा कार्यकर्ते म्हणून येरवडे गावातून सध्या उभरता तारा म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते असे नितेश शिंदे यांचा आपण, नितेश सावंत यांचा आपण करूया सन्मान. मी विनंती करतो नितेशजी, आपण देखील यायचंय. आरके चषकाच्या वतीने आपला देखील सन्मान केला जाणार आहे. नितेशजी व्यासपीठावरती येथील
कुठे गेलं बाकी?
घेतोय चहा पियाला ये.
त्यांचा सन्मान आरके मित्र मंडळाच्या वतीने केला जाणार आहे.
तू चहा पियायची आहे तुला?
Welcome in Surat.
नाही.
जय जय सोनी मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग येतोय. बारा धावा धावफलकावरती आहे. चार फलंदाज बाद झालेत. जय सोनी बॅटिंग साठी मैदानाच्या आतमध्ये सचिन काटकर तेव्हा नॉन स्ट्रायकर एंड वरतून पाहतोय आपण स्ट्रायकर एंडकडे कधी जाणार. एका मागोमाग एक धक्के लागलेले पाहायला मिळाले. देवराज काय गोलंदाजी केली आहे त्याने.
तिकडे
एक ब्रिलियंट स्पेल त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला.
आहे
उजव्या यष्टीच्या बाहेर वारंवार चेंडू तो ठेवतोय.
कोण गेलं?
माझ्या
विकेट त्याने प्राप्त केले.
ते गेलं. हे आहेत ना, त्यांना जाऊ दे.
त्यावेळेला ड्रायव्हिंग लेग वरती होता जय सोनी.
आहे आपल्याकडे गाडी, काय टेन्शन घेतोय?
सिंगल मिळेल. एकेरी धाव इथून येत असताना पाहायला मिळते. संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडली.
कोण कोण गेलं ते?
तेरा धावा फलकावरती आहे.
दगडे
हा,
सचिन काटकरला आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतो आहोत.
किती वाजता निघायचं आपण? मला चिकन घ्यायचं आता.
मग हे निघतील तेव्हाच मग.
खरं तर गेले अनेक वर्ष बंड्या बॉईज या टीमसाठी या खेळाडूचा खेळ
आता हा राऊंड बघूया.
हा,
सर्वाधिक महत्वाचा राहिला. आघाडीला येत असताना या खेळाडूने नेहमी चांगल्या दर्जाची बॅटिंग केलेली आपण पाहिलेली आहे. त्या फलकावरती धावा एकंदरीत बनलेल्या पाहायला मिळाल्या त्या तेरा. Thirteen on the board. चार फलंदाज बाद झालेले पाहायला मिळाले.
प्लीज लाईक करा, शेअर करा सर्वांनी.
पुढचा बॉल यावेळेला उजव्या यष्टीच्या बाहेर होता. एक्स्ट्रा कव्हरला गॅप शोधलाय. क्षेत्ररक्षक पोहोचेल त्याच्या वाक्याच्या बाहेर. सचिन काटकरच्या बाट म्हणून आलाय हा चौकार.
लाईट चालू झाली आहे मित्रांनो.
Thank you. Score वरती धावा तिथे मात्र या चौकाराच्या बरोबरीने सतरा बनलेल्या पाहायला मिळाल्या. फ्लड लाईट ऑन होऊ लागल्या, कारण तिथे आता मात्र कृत्रिम प्रकाशाकडे आपण वळणार आहोत. पुढचा बॉल घेऊन गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होत असताना पाहायला मिळेल. धावफलकावरती एकंदरीत जिथे सतरा बनलेल्या आहेत, या षटकामध्ये धावा तितक्याशा आल्या नाहीत. विकेट फरकाने जास्तीचे भरले गेले. हलक्या हाताने सॉफ्ट हँड बॅकफुटला केवळ इथे मात्र आपण पाहिलं रिस्पेक्ट देण्याचा प्रयत्न करण्यात आला. दोन षटकांचा खेळ संपला, धावफलकावरती धावा बनल्या तर केवळ आणि केवळ सतरा. गोलंदाज बाद झाले एकंदरीत चार. प्रथम बॅटिंग करत असताना मैदानावरती टॉस जिथे मात्र हरल्यानंतर प्रथम बॅटिंग बॅटायला आली आणि बॅटिंग करत असताना व्ही के टीम स्पोर्ट्स या टीमची धावसंख्या सतराला चार.
Thank you commentary box, thank you D J. यानंतर पुन्हा पुढच्या सन्मानाकडे वळतोय आपण. या ठिकाणी मी विनंती करतोय संदीपजी आणि त्यांच्या समवेत राकेश वालेकर, संदीपजी सावंत आणि राकेश वालेकर, संदीपजी सावंत आणि राकेशजी वालेकर यांचा आपण सन्मान करतोय व्यासपीठावरती. त्याचबरोबर अपेक्स स्पोर्टचे सन्माननीय सुनील भाई आपण देखील यायचे, आपला देखील सन्मान होणार आहे व्यासपीठावरती. आदरणीय आर के अर्थातच रुपेशजी कोंडेकर यांच्या शुभ हस्ते आपण सन्मान करतोय संदीपजी सावंत. Thank you. त्यानंतर पुढचा सन्मान राकेशजी वालेकर यांचा आणि अपेक्स स्पोर्टचे सन्माननीय सुनील भाई यांचा देखील आपण सन्मान व्यासपीठावरती करतोय. या सुनील भाई, आपलं देखील स्वागत आहे. चला जाऊया क्रिकेटकडे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज दाखल झालाय. Back to cricket.
Soham Rane गोलंदाजी मार्कवरती येत असताना पाहायला मिळेल. यावेळेचा बॉल उजव्या यष्टीच्या बाहेर अगदी वेगाने. सोहमचा नुकताच उल्लेख मी केला होता, ज्या रीतीने तो गोलंदाजी करतोय मुंबई प्रीमियर लीग. सोहम राणे बोरिवलीचा वंडर बॉय म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. दिनेश लाड स्पोर्ट्स अकॅडमीसाठी सातत्याने क्रिकेट चांगल्या दर्जाचं खेळणारा आणि वेगवान गोलंदाज सोहम लाड. यावेळेचा बॉल फटका बसला जय सोनी. इथे मात्र चेंडू हवेमध्ये आहे.
आयला
काय एफर्ट्स पाहायला मिळाले होते, अगदी अप्रतिम या पद्धतीने एफर्ट्स पाहायला मिळाले. जर या पद्धतीचे एफर्ट्स तुम्हाला आवडले असतील तर टाळ्या व्हायला काही हरकत नाहीये. सोहम राणे काय प्रयत्न, स्ट्रेचेबल पाहायला मिळाला, फ्लेक्सिबल बॉल डिलिव्हर केला, मागे निघाला आणि हा झेल घेण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून अप्रतिम होतोय. Excellent effort. बाबी जेवढ्या आपण पाहतो ना सोप्या नाही आहेत. बॉल डिलिव्हर करणं, पुन्हा मागे निघायचं, बॉडीचं संतुलन, त्यासाठी जिथे फ्लेक्सिबल नेहमी चांगली बॉडी असावी लागते, फिजिकल फिटनेस चांगली असावी लागते. सर्वाधिक मोठी बाब जिगरा तुमचा मोठाच असावा लागतो. जय सोनी गुजरात मधला एक बहारदार खेळाडू, भुजला बिलॉंग करणारा जय सोनी मैदानावरती आहे. त्याचा झेल कमी गतीचा बॉल मनगट वळवली आहे केवळ इशारी, जिथे सचिन काटकरच्या बॅटमधून येतोय हा चौकार. Thank you. Mahur कोळीवाड्याला बिलॉंग करणारा आणखीन एक प्रचंड प्रतिभा असणारा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये सचिन काटकर बॅटिंग करतोय. तेवीस धावा धावफलकावरती बनलेल्या पाहायला मिळाल्या. सोहम राणे वेग चांगला आहे त्याच्याकडे, अगदी फिंगर देखील चांगल्या रोल केल्या होत्या. कमी गतीचा बॉल पाहायला मिळाला, परंतु तो फुलटोस गेला. यावेळेला फटका बसलाय. सोहम राणे स्वतः चेंडूच्या खाली येतोय. झेल त्याने टिपला. आणखीन एक धक्का, गोल्डन कॉट, पाचवा फलंदाज बाद.